श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे पासष्ट. उपशम प्रकरण, सर्ग पस्तीस. प्रल्हाद पुढे म्हणाला, ज्ञानमात्रानेच ह्या आत्म्याची प्राप्ती होत असल्यामुळे हा अत्यंत सुलभ आहे आणि स्मरण मात्रे करून हा वश होणारा असल्यामुळे आप्तबंधूप्रमाणे ह्याला जिंकता येणे शक्य आहे. हा सर्वांच्या हृदयकमलामध्ये वास करणारा भ्रमर आहे. आपल्यापासून दूर असलेल्या मित्रांना मोठ्याने हाक मारावी तेव्हाच ते प्रतिसाद देतात. परंतु आत्मा आपल्या हृदयातच असून प्रणवोच्चाराने त्याचे नुसते स्मरण केले तरी तो सन्मुख होत असल्यामुळे त्याच्या नावाने हळू अथवा मोठ्याने हाक मारण्याचे कारणच पडत नाही. एखाद्या धनिकाची कितीही सेवा केली तरी ती त्याच्या मनास न आल्याने त्याच्याकडून सेवकाचा पाण उतारा होण्याचा जास्त संभव असतो. परंतु आत्मा हा सकल ऐश्वर्य संपन्न असूनही संपन्न असूनही त्याची सेवा करताना सेवक कितीही चुकला तरी त्याचा अपमान वा नुकसान होण्याचा संभव नसतो. पुष्पातील सुगंध, तिळातील तेल व मधुर पदार्थांमधील माधुर्य यांच्याप्रमाणे हा आत्मदेव सर्वांच्या देहामध्ये स्थित असतो. फारा दिवसात न भेटलेला बांधव एकदम समोर येऊन उभा राहिला असता विस्मरणामुळे त्याची ज्याप्रमाणे ताबडतोब ओळख पटत नाही, त्याप्रमाणे आत्मा जरी आपल्या अंतर्यामी असला तरी अविचार, अविवेक व विषय वासना यांच्यामुळे त्याची आपल्याला ओळख पटत नाही. परंतु विचार, विवेक, अभ्यास, श्रद्धा व भक्ती यांच्या योगे या परमेश्वराचे एकदा ज्ञान झाले म्हणजे प्रियजनाच्या भेटीपासून जसा आनंद होतो तसा आपल्याला परमानंद होतो. एकदा का ह्या परमश्रेष्ठ आत्म्याचे दर्शन झाले की शाश्वत आनंद सुखामुळे मरणादिकांची भीती नष्ट होते, ममत्वादी आशापाश तुटून जातात, कामादी रिपूंचा नायनाट होतो आणि तृष्णा मनाला पोखरू शकत नाही. आत्मदेवाचे दर्शन झाले म्हणजे सर्व जग पाहिल्यासारखे होते. याचे श्रवण केले म्हणजे श्रवण सर्व श्रवण श्रवण केल्यासारखे होते. याला स्पर्श केला म्हणजे सर्व जगाला स्पर्श केल्यासारखे होते आणि ह्याच्या अस्तित्वामुळे सर्व जगाचे अस्तित्व सिद्ध होते. सर्व प्राणी गाढ निजलेले असताना हा त्यांच्यामध्ये जागृत असतो. हाच अविवेकी पुरुषांना शासन करतो, आर्तांचे दुःख हरण करतो आणि आपापल्या भावनेप्रमाणे याची उपासना करणाऱ्या जीवांचे वांछित पुरवितो.
तो जगताच्या स्थितीकाली स्वतः जीव बनून निरनिराळ्या लोकांमध्ये संचार करतो, विला विषय विलास भोगतो आणि वस्त्र, अलंकार, उत्सव, समाज इत्यादींमध्ये शोभत असतो. हा आतल्या आत आपल्या शांत स्वरूपाचा अनुभव घेत सर्व देहात व्यापून असतो. भूत आणि भविष्य गोष्टींचे अनुसंधान असणे याला चेतना म्हणतात आणि वर्तमान काळी पुढे दिसणाऱ्या वस्तूचे ज्ञान होणे याला कलना म्हणतात. चेतना व कलना या दोन रूपांनी आत्मा हा जगातील सर्व पदार्थ समुदायात अंतर्बाह्य व्यापून अधिष्ठान सत्तेने सर्वत्र स्थित असतो. आकाशाचे शून्यत्व, वायूचे स्पंदत्व, तेजाचे प्रकाश प्रकाशकत्व, जलाचे रसत्व, पृथ्वीचे कठीणत्व, अग्नीचे उष्णत्व, चंद्राचे शैत्य आणि जगद गुणांची सत्ता हे धर्म आत्म्याचेच आहेत. शाईमधील काळेपणा, बर्फामधील थंडी व पुष्पामधील सुगंध यांच्याप्रमाणे देहामधील आत्मा हा देहाचा प्रकाशक आहे. ज्याप्रमाणे सत्ता, काल आणि राजाची प्रभुत्व शक्ती ही सर्वव्यापी असते, त्याप्रमाणे इंद्रिय आणि मन यांच्या व्यापारांसह अंतर्बाह्य प्रकाशन करण्याचे सामर्थ्य आत्म्याचे आहे, कारण प्रकाश हाच त्याचा नित्य स्वभाव आहे. सूर्यचंद्रादी देवांनाही सत्ता देणारा तोच महादेव आहे. असा तो महादेव मीच आहे, याखेरीज दुसरी कल्पना वा शक्यता संभवत नाही. ज्याप्रमाणे आकाशाला धुळीचा कण आणि कमलपत्राला पाण्याचा थेंब चिकटत नाही, त्या त्याचप्रमाणे मला अनात्म वस्तूंचा संसर्ग होत नाही. ज्याप्रमाणे पाषाण भीतीने कधी कापत नाही, त्याप्रमाणे कोणत्याही अनात्म कल्पना माझे वास्तविक स्वरूप बदलू शकत नाहीत. वाळलेल्या भोपळ्यावर कितीही पाणी ओतले तरी तो ज्याप्रमाणे आतून भिजत नाही, त्याप्रमाणे माझ्या देहावर सुखदुःखांचे कितीही डोंगर कोसळून पडोत वा न पडोत, त्यामुळे माझी कोणती हानी वा लाभ होणार आहे. दिवा दोरीने बांधला गेला असता बांधला गेला असला तरी ज्याप्रमाणे त्याचा प्रकाश बांधला जाणे कधीही शक्य नसते, त्याप्रमाणे सर्व भावात सम असलेले माझे स्वरूप बद्ध होणे कधीही शक्य नाही. भाव, अभाव, काम आणि इंद्रिय यांच्याशी माझा आत्म्याचा वास्तविक संबंध तरी काय? आकाशाला कधी कोणी कशाचा लेप दिला आहे का? तसेच निराकार मनाला कधी कोणी पीडा दिली आहे का? शरीराला इजा झाली तरी अंतरात्म्याचे काय बिघडणार? मातीची घागर फुटली, तुटली किंवा अजिबात नष्ट झाली तरी त्यामुळे आतील घटाकाशाला काय इजा होणार? मन हे एक अदृश्य पिशाच्च असून ते काही कारण नसताना मिथ्याच उत्पन्न झाले आहे व आत्मबोधाने हे जड मन नष्ट झाले तर त्यात आमचे काय नुकसान आहे?
ज्या अर्थी ब्रह्मांड, परब्रह्म, परमात्मा, आत्मदेव व मन म्हणजे काय हे रामाला समजावण्यासाठी वसिष्ठ मुनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून विविध आख्यानांच्या रूपाने इतके विस्तृत वर्णन करीत आहेत, म्हणजे त्यात त्यांचा विशिष्ट हेतू असणार यात शंका नाही. अन्यथा रामासारख्या सुज्ञ शिष्याला इतके समजावण्याची गरजच नाही. म्हणजेच हे सर्व आपल्यासारख्या अज्ञानी व संसारात गुरफटलेल्या सामान्य जनांसाठी असणार. म्हणून त्यांच्या आख्यानातील मुख्य असे काही न वगळता मी आपल्यासमोर मांडत आहे. रामाने सगळे शांतपणे ऐकून घेतले व त्याने त्याविषयी अनेक प्रश्न विचारले. त्याला हा प्रश्नोत्तर संवाद आवडला व त्यातील मर्म त्याला समजले. आपण कंटाळा न करता कमीत कमी ते वाचण्याचा वा ऐकण्याचा तरी प्रयत्न करूया. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.